हिंदू धर्मात देवी देवतांसोबतच झाडे आणि वनस्पतींची पूजाही महत्त्वाची मानली जाते. शास्त्रांमध्ये तुळशी, केळी, पिंपळ, आवळा, शमी, वड यासह अनेक झाडे आणि वनस्पतींची पूजा करण्याची परंपरा आहे. ही झाडे धार्मिक दृष्टिकोनातून पवित्र आणि पूजनीय मानली जातात. त्याचबरोबर या वृक्ष आणि वनस्पतींमध्ये देवी देवतांचाही वास असल्याचे मानले जाते. vatvruksh म्हणजेच वडाबद्दल बोलायचे झाल्यास ते धार्मिक दृष्टिकोनातून महत्त्वाचे मानले जाते. वडाचे झाड विशाल असते. वटवृक्षाला अक्षय वृक्षही म्हणतात, कारण ते खूप लांब आयुष्य जगते. शास्त्रात वटवृक्षाच्या पूजेचे महत्त्व सांगितले आहे. या वृक्षात त्रिदेव म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश वास करतात. vatsavitri व्रताची पूजा वटवृक्षाखाली केली जाते. असे मानले जाते की सावित्रीने या झाडाखाली बसून तपश्चर्या केली आणि यमराजांनी प्रसन्न होऊन सत्यवानाचे प्राण परत केले. याशिवाय अनेक धार्मिक विधी आणि शुभकार्यात वटवृक्षाचे महत्त्व आहे. या झाडापासूनच यक्षांचा राजा मणिभद्र याचा जन्म झाला. वटवृक्षाच्या सालात भगवान विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यांमध्ये भगवान शिव राहतात. या झाडाची पूजा केल्याने त्रिदेवांची कृपा होते. शनीच्या त्रासापासून मुक्ती मिळते. वैवाहिक जीवनात सुख मिळते. वडाच्या झाडाला वैज्ञानिक आणि पर्यावरणीय महत्त्व आहे. वडाचे झाड मोठ्या प्रमाणात प्राणवायू म्हणजेच ऑक्सिजन बाहेर टाकते आणि कार्बन डायऑक्साईड शोषून घेते. वडाच्या मुळांपासून, पानांपासून, सालीपासून आणि चिकांपासून विविध औषधे तयार केली जातात. वडाच्या पारंब्यापासून केशवर्धक तेल तयार केले जाते. यज्ञपात्रे वडाच्या लाकडापासून बनवतात. या वटवृक्षाचे फायदे पाहता आपल्या सभोवताली किमान एकतरी vatvruksh असलेच पाहिजे.